वाळूज परिसरातील वळदगाव, पाटोदा, करोडी तसंच गंगापूर तालुक्यातील आंबेलोहळ, शेंदुरवाडा, येसगाव, दिघी या परिसरातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात कांद्याच्या पिकाची लागवड केली आहे. शेतकऱ्यांना कांद्याला भविष्यात चांगला भाव मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तसंच खत, बियाणं तसंच मशागतीपासून ते काढणीपर्यंत कांदा पिकाला लागवडीसाठी एकरी 30,000च्या जवळपास शेतकऱ्याला खर्च येतो. मात्र दरवर्षीच कांदा पिकाचं उत्पादन शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणत असल्यानं या तरी वर्षी सरकारनं कांद्याला भरीव भाव द्यावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
किती एकरात कांदा पेरला काका?
2 एकर कांदा लावली आता.
का
हा नाही, 5 एकर, 5 एकर.
काय खर्च आला?
गंज आता एकरी 20,000 रुपये खर्च येईल लागवडीला आतापर्यंत. अजून 40-45 खर्च येईन काढ असतो एकरी.
सध्या आता कांदा तर मोठ्या आशेनं लावता, मात्र काढायला आल्याच्या नंतर कांदा रडवतो तुम्हाला.
हा हा, रडतो.
काय अपेक्षा काय?
मग काय भावच नाही भेटत आम्हाला कांद्याला. आम्हाला कमीत कमी जागेवर 3,000 रुपये भाव पाहिजे, 3-4 हजार रुपये सीझनला काढते वेळात. हा, सरकारनं हे शेतकऱ्याचं घ्यायला पाहिजे दखल. हा, कर्ज काढून करेल आता हे काम. यादानं पैसे काढले 3 रुपये शेकड्यानं आणि लेबरचे पैसे दिले.
का सरकारला काय मागणी आहे तुमची?
सरकारनं काही नाही, आम्हाला 3, 3.5, 4 हजार रुपये भाव द्यायचा क्विंटल. आम्हाला काही जादा आशा नाही 5 आणि 6 हजाराची. काढते वेळेस असा भाव सापडा पाहिजे ना आम्हाला. हा, कवडी मोडलं की 300 रुपये क्विंटल बी नाही घेत कोणी. सडून वावरात फेकून दिले आम्ही नादाडाला.
काका, तुम्हाला तर आता माहीत आहे की बाबा कांदा तर पिकवतात सगळे शेतकरी, पण भाव मिळत नाही, तरी या शेतीकडे का वळता?
हा, बोलतं तर मग आता ते आता आम्हाला करणंच आहे शेती. आम्हाला खायला कोण देईन? काही सरकार देईन? दुसरं काय करणार आहे आम्ही? तूच नाव गोविंद गंगाधर गवळी.
नाव सांगा.
4 एकर कांदा आहे आमच्याकडं. एकरी 40,000 रुपये खर्च आहे, पण आम्हाला गव्हर्मेंटची पुढं नंतर भाव भेटत नाही. त्याच्यामुळं आम्हाला यावर्षी गव्हर्मेंटनं काहीतरी कांद्याच्यामध्ये भाव भेटावं अशी आमची मागणी आहे शेतकऱ्याची.
मागच्या वर्षी किती भाव होता कांद्याला?
मागच्या वर्षी काही भाव गाडा नाही आम्हाला. ते जागेवर 8.5 रुपये किलो गेला ते बी सारं काहीच काहीच खर्च निघाला नाही आमचा मागच्या वेळेस.
खर्च
मागच्या वर्षी आम्हाला घरातून पैसा लागला कांद्याला मागच्या वर्षी.
किती? आता यावर्षी किती एकरात कांदा आहे?
यावर्षी 4 एकर.
किती खर्च आला 4 एकरात?
4 एकराला 40,000 लावून तुम्ही एकरी 40,000 किती पैसे होते.
काय अपेक्षा काय आहे सरकारकडून, काय माग?
सरकारकडून काय आम्हाला कांद्याचे भाव भेटावा ही अपेक्षा आहे नंतर उत्पन्न झाल्यानंतर. आता यावर्षी 4 एकर लागवड आहे आमच्याकडे कांद्याची.